नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर SSC CGL Tier 1 exam 2025 quick revision batch. आजचं आपलं लेक्चर आहे 21वं आणि आजचा आपला टॉपिक आहे फाइंडिंग the missing number. अतिशय महत्त्वाचा टॉपिक. पुन्हा एकदा कशावरनं, तर आतापर्यंतचे 10 वर्षाचं जे अनालिसिस आहे त्यावरनं फाइंडिंग नंबर जो आहे तर आतापर्यंत 10 क्वेश्चन आपले त्यावर विचारले गेलेले आहेत. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण मिरर इमेज हा अतिशय अतिशय सोपा टॉपिक, एक 8 ते 10 मिनिटाचाच टॉपिक आहे, तो कव्हर केलेला आहे. आज आपण फाइंडिंग the missing number हा टॉपिक कव्हर करतोय. त्याच्यानंतर <clears throat> त्याच्या आधी जर आपण पाहिलं तर हे जे हाय वेटेजचे आहेत, ज्याच्यावर 25 पेक्षा जास्त प्रश्न विचारले जातात, ते टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. याच्यासोबतच आपण मॅथ्स सारखा मोठा पार्ट आपण 15 ते 16 लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे. सो तो प्लीज पाहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, तर आपण आता रिझनिंग घेतोय आणि रिझनिंगचा आजचा आपला फाइंडिंग नंबर हा टॉपिक आहे, missing the finding number. Okay, सुरुवात करतोय आपण फर्स्ट एक्झाम्पलपासून. इथे <clears throat> आता पहा, इथं सॉल्व करताना म्हणजे हा क्वेश्चन सॉल्व करताना तुमचे स्क्वेअर क्यूब पार्ट पाहिजे. त्यानंतर जर पाहिलं गेलं तर प्राईम नंबर तुमचे पार्ट पाहिजे, इव्हन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन आणि टेबल सगळे लर्न पाहिजे. जर टेबल वगैरे सगळं पार्ट लर्न असेल तर तुम्हाला हा क्वेश्चन अतिशय सोपा जाणार आहे. ओके, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या टाईपच्या क्वेश्चनची जास्तीत जास्त प्रॅक्टिस पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते रिलेशन जे आहे ते तुम्हाला काय करता येणार आहे, कनेक्ट करता येणार आहे. ओके, ठीक आहे, सुरुवात करतोय आपण. <clears throat> तर पहा, इथे एक टोटल 9 नंबर आहे, त्यापैकी एक नंबर मिस आहे, तो कोणता आहे ते आपल्याला शोधायचे. साधारण पाहिलं गेलं तर इथं 3 कॉलम आहेत, एक कॉलम 2 आणि 3. साधारण ह्या 2 कॉलमचं रिलेशन हे तिसऱ्या कॉलम सोबत असतं. 2 म्हणजे कोणते पण 2 असू शकतात, पहिल्या दोन ह्या दोघांचं ह्याच्यासोबत, ह्या दोघांचं ह्याच्यासोबत, किंवा फर्स्ट आणि थर्ड याचं मी रिलेशन सेकंडवाले सोबत, असं काही असू शकतं. मग आपण जस्ट ट्राय करणार आहे. आता जर ह्या दोघांची मी पहिल्यांदा बेसिकपासून आपण ॲडिशन करायला सुरुवात करतो. पहा, जर मी ह्या दोघांची ॲडिशन केली 15 आणि हे तर 31 येतात. 31मध्ये जर मी 4 मिळवले तर मला 35 उत्तर मिळते. ठीक आहे, मग ह्या दोघांची जर मी ॲडिशन केली तर मला ती 30 येते. 30मध्ये मला 33 उत्तर पाहिजे, त्यामुळे मी 3 ॲड केला. म्हणजे जर मी ह्या दोघांची ॲडिशन केली 18 आणि हे इथं 8 आणि 17ची जर मी ॲडिशन केली तर साधारण ती <clears throat> 3 याला दिले 20, म्हणजे इथे आहे 25 आणि 25 मला इथं ॲडिशन 25 मी या ठिकाणी ॲडिशन लिहिली. ओके, आणि त्यामध्ये मी किती ॲड केले <clears throat> 25मध्ये साधारण 2 4 3 आणि इथं 2 मी ॲड केले तर साधारण 27 उत्तर येते. 27 माझ्याकडे ऑप्शन आहे का? आहे. पहा, म्हणजे मला डायरेक्ट उत्तर मिळालं, मला ॲडिशनपासूनच उत्तर मिळालं. हे काय मी पॅटर्न नव्हतं केलं, या पॅटर्ननीच आपण खरं तर डिकोड करायला काय करतो, सुरुवात करतो. आणि याच पॅटर्नने आपल्याला काय मिळालेलं आहे, अँसर मिळालेला आहे. पहिल्या 2 कॉलमचं तिसऱ्यासोबत आपण फक्त काय केलं, रिलेशन जॉईन करायचं काय केलेलं आहे या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण सेकंड क्वेश्चनकडे जातोय. सुरुवात पुन्हा एकदा आपण त्याच पॅटर्ननी करणार आहे. ओके, <clears throat> जर इथं पाहिलं तर आता पहा, ह्या दोघांची ॲडिशन तर एवढी येणार नाही आहे, ह्या दोघांची ॲडिशन 19 येणार आहे. 19 आणि इथं तर 3 दिसतं. मी जर ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर ते 15 येणार आहे. 15मध्ये 5 मला ॲड करावे लागले, म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून 5 मी ॲड केले तर <clears throat> ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 5 ॲड म्हणजे किती झाले 15 अधिक 5, पण इथं तर 14 उत्तर आहे. ओके, म्हणजे सॉरी 5 म्हणजे हे नाही येणार आहे. ओके, समजा 15, समजा मी गुणाकार केला 15 उत्तर आलं, वजा 1, मग यांचा गुणाकार केला 7 त्रिक 21 पण 24 परत नाही येते. म्हणजे <clears throat> आता काय करावं, जर ठीक आहे, आता इथं जर पाहिलं तर 5 आहे, सॉरी इथं 5 आहे आणि इथं 3 आहे. रिलेशन रिलेशन रिलेशन. आता समजा मी इथं काय केलं, 5 दोन्ही 10, पण इथं 4 आहे. ओके, 5 आणि 3 8, 8 दोन्ही 16, इथं 2 आहे. ओके, या दोघांची ॲडिशन करून 2 ने गुणलं, 5 अधिक 3 समजा 8 आले आणि 8 दुने 16 वजा 2 केलं तर ह्या दोघांची ॲडिशन 10 येईल. 10 <clears throat> दुने 20, पण तिथं तर 24 आहे, वजा नाही होणार, म्हणजे परत हे पण गेलं. मी जस्ट तुम्ही जसं ट्रॅक करायचा प्रयत्न करताय त्याच ट्रॅक पद्धतीने मी ट्रॅक करायचा प्रयत्न करतोय, कारण ह्याच ॲक्च्युली आपल्या सवयीत मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगितलं तर मग ते पाठ केल्यासारखं होईल, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट सांगत नाही. मग 14 उत्तर आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मग <clears throat> ते पहा 5 दुने 10, 5 त्रिक 15, ते पण येत नाही, साधारण 3 आहे, 3 14, समजा मी याला 3 ने गुणलं तर 9 उत्तर येते. 9 मध्ये मी जर 5 ॲड केले तर 14 उत्तर आलं. मग इथल्या नंबरला समजा मी 3 ने मल्टिप्लाय केलं, 7 त्रिक 21, 21 मध्ये मी जर 3 ॲड केले तर 24. ओके झालं. म्हणजे या नंबरला मला 3 ने मल्टिप्लाय करायचं आहे, जे उत्तर येईल त्यामध्ये मला नंबर हा काय करायचा आहे, ॲड करायचा आहे. म्हणजे इथे नंबर जर ॲड केला तर मला हा 30 मिळणार आहे. म्हणजे हा ॲड केल्याच्या आधीच माझा इथं नंबर कोणता आला पाहिजे, ॲड केल्यानंतर जर 30 होत असेल तर उत्तर किती असणार आहे 21. म्हणजे असा इथं कोणता नंबर असणार आहे का ज्याला मल्टिप्लाय केल्यावर 21 उत्तर येणार आहे, तो नंबर असणार आहे 7. म्हणजे या ठिकाणी 7 काय झालेला आहे, रिपीट झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचं होतं, हा क्वेश्चन काय करायचा होता, ट्रॅक करायचा होता. म्हणजे असंही असू शकतं एखाद्या कॉलमला एखाद्या नंबरनी पर्टिक्युलर नंबरनी मल्टिप्लाय करायचं किंवा सबट्रॅक्ट करून एखाद्या नंबरनी मल्टिप्लाय करायचं, असं काहीही येऊ शकतं. ओके ठीक आहे. <clears throat> आता जर इथं पाहिलं तर इथं 18 दिसत आहेत आणि इथं 4 दिसत आहेत, म्हणजे ह्या दोघांची काय केलेली ॲडिशन, ह्या दोघांची ॲडिशन केली ती किती आली 6, 6 गुणिले 3 जर केलं तर उत्तर किती आलं 18. मग ह्या दोघांची ॲडिशन केली तर किती येणार आहे ती 8, 8 गुणिले जर मी 3 केलं, 8 ट्रिक किती आलं 24. मला पॅटर्न मिळालेला आहे. ह्या दोघांची ॲडिशन करायची ती किती येणार आहे 9, आणि 9ला जर मी 3 ने गुणलं तर उत्तर किती येणार आहे 27. माझ्याकडे ऑप्शन आहे, पर्याय क्रमांक कोणता आलेला आहे बी या ठिकाणी आलेला आहे. ओके ठीक आहे. <clears throat> आता इथं जर पाहिलं तर 252, 252 जर इथं पाहिलं तर 15 आहे. 15चा वर्ग किती आहे? 225. ओके, 225 मध्ये अजूनही किती ॲड केले म्हणजे 52 होती, तर 27 ॲड करायचे. 27 हा 3चा काय घन आहे, म्हणजे याचा मी वर्ग केला आणि याचा जर मी घन केला तर मला उत्तर काय मिळतंय? 252. मग 11चा वर्ग किती होणार आहे? 121. 11चा वर्ग किती आहे? 121. मी तुम्हाला सांगितलं होतं वर्ग काय पाहिजे? पाठ पाहिजे. आता जर 11चा वर्ग आहे आणि 5चा घन जर पाहिलं तर 125 आहे. या दोनची ॲडिशन केली तर किती येणार आहे? 6, 3 2 2 4 आणि 1 1 2, 246 बरोबर आहे. म्हणजे याचं मला काय करायचं? स्क्वेअर. 9चा वर्ग किती आला? 81 प्लस 6चा घन 216, याचा क्यूब, हा याचा स्क्वेअर आहे, याचा स्क्वेअर आहे. ओके, म्हणजे इथं किती आले? 6 आणि 1 7, 8 आणि 1 9 आणि 2 तसंच 297, 297 पर्याय क्रमांक 4. अरे ऑप्शन क्रमांक काय? डी आहे. मला हे डायरेक्ट का करता आलं? कारण मोठा नंबर होता म्हणून मी डायरेक्ट 15च्या स्क्वेअरच्या जवळ गेलो. ओके, ठीक आहे. आता इथं जर पाहिलं तर किती दिसत आहेत? 19 दिसत आहेत. जर मी इथं याला 3ने मल्टिप्लाय केलं, 5 त्रिक 15 आणि 3ने मल्टिप्लाय करून हा काय केला त्याच्यात ॲड केला 4, मला 19 मिळतं. याला जर मी 3ने मल्टिप्लाय केलं, 3 1 3, 3 आणि 4 7, मला मिडलचा नंबर मिळतोय. मग याला जर मी 3ने मल्टिप्लाय केलं, 7 त्रिक 18, 18 मध्ये जर मी 1 मिळवला तर मला इथं किती नंबर मिळणार आहे? 19. 19 आहे का माझ्याकडं? आहे. पहा <clears throat> हे मला कसं कळलं? आपण जर इथं पाहिलं सेकंड क्वेश्चन जो होता त्या पॅटर्नने मी इथं जाण्याचा प्रयत्न केला. का? कारण या नंबरला 3ने मल्टिप्लाय करून हा ॲड करायचा होता म्हणून मी 14कडे आलो. मग हाच पॅटर्न मी कुठे फॉलो केला? या क्वेश्चनमध्ये. ओके, या क्वेश्चनमध्ये का जसं मी याला <clears throat> 19 हा कधी होणार आहे? जेव्हा मी 15 मध्ये 4 मिळवणार आहे. मग 19 पहा मी इथं डिकोड काय केलं, 19 मधनं 4 काढले का 15 राहतात, म्हणजे ह्या संख्येला 3ने मल्टिप्लाय करायचं. आलं लक्षात? तर या पद्धतीने मी डिकोड करायचा प्रयत्न केला. पण 19 मधनं जर <clears throat> सॉरी 19 मधनं 4 काढले तर 15 राहतात आणि इथं जर पाहिलं तर 5 काढले तर 14 राहतात. 14 इथं नाहीये, म्हणजे असं रिलेशन तयार होत नाहीये, म्हणून मी या ठिकाणी या पॅटर्नला काय केलं, फॉलो केलं. आलं लक्षात? म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल का प्रॅक्टिस महत्वाची आहे. जर तुम्ही सेम पॅटर्न इक्वेशन काय करत राहिलात, सॉल्व्ह करत राहिलात तर. ओके, ठीक आहे. आता <clears throat> इथं उत्तर आणायचं आहे. 6 आणि 4 10, 10तून ह्या दोघांची मी काय केली, ॲडिशन केली. ॲडिशन करून 10 उत्तर आलं. 10 मधून मी 4 घालवले, उत्तर 6 मिळते. पण इथं दोघांची ॲडिशन केली तर ते साधारण उत्तर 27, 27 मधनं 4 नाही 9, परत 18 13 नाही येते, म्हणजे हा पॅटर्न इथं बसत नाहीये. मग काय होऊ शकतं पहा, जर मी ह्या दोघांची ॲडिशन केली तर ह्या दोघांची ॲडिशन केली, उत्तर किती मिळालं मला 10, 10तून मी किती मायनस केले 4, मला उत्तर किती मिळते 6. ह्या दोघांची जर मी ॲडिशन केली तर 9 आणि 13 किती आले 22, 22 मधनं मी 4 वजा केले तर उत्तर मला 18 मिळते. मला पॅटर्न लक्षात आलेला आहे. काय करायचं, ह्या दोघांची काय करायची ॲडिशन. आता ह्या दोघांची ॲडिशन करून मला 4 वजा करायचे तेव्हा मला हा नंबर मिळतो. म्हणजे इथं पहा, इथं 6 मध्ये मी कोणता नंबर मिळवू, म्हणजे एक्स मिळवू, सॉरी मला काय करायचं आहे, इथं कोणता नंबर आहे मला माहीत नाही आहे. ओके, पण त्याच्यातून 4 जर वजा केले, 4 जर वजा केले तर मला 8 उत्तर मिळते. म्हणजे हा नंबर तिकडे गेला, म्हणजे एक्स मला उत्तर किती मिळालं, 12 मिळालं. ओके, म्हणजे <clears throat> या दोघांची ॲडिशन किती येणार आहे, 12. त्यापैकी एक नंबर जर किती आहे, 6 आहे, तर दुसरा नंबर किती असणार आहे, 6 असणार आहे. 6 6 12, 12तनं 4 गेल्यावर 8 शिल्लक राहिले. हे मी कसं केलं कळलं मला? <clears throat> इथे येणाऱ्या ॲडिशनमधून, म्हणजे ह्या दोघांची ॲडिशन मी काय मानली, एक्स मानली. ह्या दोघांच्या ॲडिशनला मी एक्स म्हणलं, एक्समधून 4 वजा केल्यावर मला 8 उत्तर मिळतं. मग ह्या 4ला मी तिकडे पाठवलं, म्हणजे दोघांची ॲडिशन 12 येते. दोघांची ॲडिशन जर 12 मिळते ते त्यापैकी एक मला नंबर माहिती आहे, तो नंबर काय आहे, तो नंबर 6 आहे. तर उरलेला नंबर मला लगेच मिळालेला या ठिकाणी 6. आलं लक्षात? तर या पॅटर्ननी मला उत्तर मिळालेलं आहे. ओके, मला वाटतं हा क्वेश्चन तुम्ही ट्रॅक करायचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तुम्ही हा नंबर शोधायचा आहे, Missing Number, आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता <clears throat> pattern कळला आहे तुम्हाला, सेम पॅटर्ननी क्वेश्चन काय येत आहेत तुम्हाला. तर <clears throat> आता इथं थोडासा वेगळा पॅटर्न आहे. आता तुम्हाला इथला नंबर काय करायचा आहे, मिस झालेला नंबर शोधायचा आहे. इथं 3 आहे, इथं 4 आहे आणि इथं नंबर कोणता आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. <clears throat> Okay, ठीक आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर साधारण याने याला भाग जातोय, 3 3 4 3 12 इथं जर पाहिलं, आणि 12 सक 72 इथं जातोय. ओके, <clears throat> ठीक आहे. म्हणजे याने याला पण जात होता, याने याला पण जात होता, 12 सक 72 इथं 12. ठीक आहे, मग याने याला नाही जात ना, पण याने याला जातोय. हां, 12 त्रिक 36 जातोय, 9 7 63. मग मिडलचं काय रिलेशन आहे, ह्या दोघांची वजाबाकी, ह्या दोघांची वजाबाकी. अरे वा, ठीक आहे. म्हणजे लक्षात आलं का बा पॅटर्न कसं कळलंय, कळलं? ह्या नंबरनी ह्या नंबरला डिवाइड करायचं, याने याला डिवाइड करायचं. मग मी हा विचार केला की यांनी पण याला डिवाइड होत होतं, यांनी पण होत होतं, मग यांनी एकदा होते का नाही होते, म्हणून हा सिक्वेन्स आपल्याला डोक्यात ठेवावा लागेल. मी जनरली असं केलं होतं. मग मिडलचा नंबर कसा आला होता, जर ह्या दोघांचं सबट्रॅक्शन झालं तर 3 इथे येतं, ह्या दोघांचं सबट्रॅक्शन झालं तर 4 इथे येतं. म्हणजे एक तर फायनल झालं, 15 चोक किती आले 60, म्हणजे इथे 4 आले. चौदी चौदून सक 84, चौदी साती 98. ओके, म्हणजे 4 7तून 4 गेल्यावर 3, ऑप्शन क्रमांक डी आलं लक्षात. या ठिकाणी ह्या दोघांची काय करायची मला वजाबाकी, ह्या दोघांची वजाबाकी, ह्या दोघांची काय करायची मला वजाबाकी. आले लक्षात. तर या पॅटर्नने तुम्हाला काय मिळालेलं आहे या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. ओके, आपण अजून एक पॅटर्न सॉल्व्ह करण्याचा <clears throat> प्रयत्न करू. इथं पाहिलं तर पण 13 7 91 आणि बे चोक 8, आणि इथं मध्ये तर किती दिलेत 28 दिलेत, म्हणजे 7 चोक 28. म्हणजे लक्षात आलं का, 7 गुणिले काय केले 4, उत्तर मला किती मिळालं 28. इथं चेक करूया आपण, 11 5 55, 17 2 34, 17 चोक 68. ओके, 4 5 चोक किती आले 20, 4 पंचे किती आले? 20. मला मिडलचा नंबर मिळाले आहे, म्हणजे ऑब्विसली इथं काय होणार आहे? 7 8 56, 9 त्रिक 27, 8 त्रिक 24. ओके, 8 इंटू 3 किती आले? 24. माझ्याकडे ऑप्शन आहे का 24? 24 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? 2. या ठिकाणी माझं पर्याय क्रमांक किती आलेला आहे? 2 या ठिकाणी आलेला आहे. आले लक्षात? तर या ठिकाणी हा जो पॅटर्न आहे, आता तिसरं हे प्रॅक्टिसला तुम्ही एक्झाम्पल घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन प्रॅक्टिसला सॉरी दोन एक्झाम्पल मी घेतली, तिसरं प्रॅक्टिसला तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे साधारण या टॉपिकमध्ये मी तुम्हाला 2 एक्झाम्पल प्रॅक्टिसला दिले. पॅटर्न कसा येतोय हे तुमच्या लक्षात आलेलं आहेच. ओके, जवळजवळ 10 क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतले, त्यापैकी 8 मी सॉल्व्ह केले, 2 तुम्हाला दिले. 100% ते तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत. तर या ठिकाणी हा आपला टॉपिक संपलेला आहे, Missing Number. जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा. जर जास्तीत जास्त प्रश्नांची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला <clears throat> काय करता येणार आहे, यातला पॅटर्न काय करता येणार आहे, डिकोड करता येणार आहे. ओके, ठीक आहे. तर भेटूया असाच एक नवीन टॉपिक घेऊन उद्या. तोपर्यंत झालेल्या सगळ्या टॉपिकचा चांगल्या पद्धतीने काय करा, अभ्यास करा. Okay, bye bye, all the best.